नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण शिकणार आहे कटोरी ब्लाऊजचे पेपर कटींग, ब्लाऊज आणि अस्तरवर कशी कट करायची ते. सर्वप्रथम आपण अस्तर अस्तरला इस्त्री करून घ्यायची आहे. मी इस्त्री करून ऑलरेडी घेतली आहे आणि मग त्याच्यावरती पेपर कटिंग ठेवून अस्तर पहिलं कट करायचं आहे. हा बॅक पार्ट आहे आणि बॅक पार्ट नेहमी बंद घडीच्या बाजूला ठेवायचा. आणि नंतर हे चॉकने ड्रॉइंग करून घ्यायचं. अशा प्रकारे बॅक बॅकची कटिंग झालेली आहे. आपण दुसरा पार्ट ऍडजस्ट करून कटिंग करायचे आहे. हे बघा, इथे आपलं मेजरमेंट बाहेर जात आहे आणि इकडे जागा जास्त आहे, तर आपण या पेपर कटिंगला अशा प्रकारे ठेवून ऍडजस्ट करायचं आहे. आणि मार्क करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दुसरा मार्क करून झालेला आहे. ही आपली कटोरी आहे. कटोरी नेहमी क्रॉस मध्ये ठेवायची, अस्तर नेहमी क्रॉस असेल, जे क्रॉस पार्ट असेल याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवली ती क्रॉस होते आणि ही फिटिंगला पण व्यवस्थित प्रॉपर बसते. अशा प्रकारे ठेवली की व्यवस्थित फिनिशिंग पण येते. मार्क करून घेऊया आपण. अशा प्रकारे कटोरीचं माप टाकून झालेलं आहे. आता आपण योगपट्टी योगपट्टीचं माप टाकूया. आणि योगपट्टीचं माप टाकून योगपट्टीचं माप टाकून झालेलं आहे. आता स्लीवचं माप टाकूया.
या पेपरला तुम्ही पिनांनी पण टक करून ऍडजस्ट करू शकता. अशा प्रकारे आपलं पेपर कटिंग अस्तरवर ठेवून ड्रॉइंग करून झालेलं आहे. आता आपण ते कट करून घेऊया.
अशा प्रकारे अस्तरवर कटिंग करून झालेलं आहे संपूर्ण ह्याचं. आता आपण अस्तर कट केले ते अस्तर मेन ब्लाऊज पीस वर ठेवून कट करायचं आहे. आता आपण मेन ब्लाऊज पीस वर अस्तर ठेवून कटिंग करणार आहोत. मी तुम्हाला आधी अस्तर ब्लाऊज पीस दाखवते. आता आपण मेन ब्लाऊज पीस वरती कटिंग करणार आहे. मी तुम्हाला आधी मेन ब्लाऊज पीस दाखवते. माझ्याकडे मेन ब्लाऊज पीस मध्ये असे दोन पीस आलेले आहेत. हे बघा, इथे ब्लाऊजची स्लीवची एक साइडची डिझाईन आहे आणि ब्लाऊजची दुसरी स्लीवची डिझाईन दुसऱ्या दुसऱ्या पीस वरती आहे आणि बॅक साइड पण याच पीस वरती आहे. सर्वप्रथम आपण बॅक पीस कापून घेणार आहोत.
आता आपण स्लीवची डिझाईन कट करणार आहोत. स्लीवच्या डिझाईनवरती स्लीवची अस्तरवर कटिंग केलेली स्लीवची डिझाईन ठेवून कट करणार आहोत. अस्तरवर ब्लाऊज पीसचं कटिंग करताना नेहमी थो मार्जिन थोडं जास्त ठेवायचं अस्तरच्या मार्जिनपेक्षा. नंतर मग आपण कटिंग करताना ते जास्त झालेले मेजरमेंट कट करून करू शकतो. आता आपण ते कट करणार आहोत. अशा प्रकारे स्लीवची डिझाईन कट झालेली आहे. आता आपण दुसऱ्या स्लीवची डिझाईन कट करून घेऊया.
अशा प्रकारे दोन्ही स्लीवची कटिंग झालेली आहे. आता इथे आपण कटोरीचं आणि साईडचा पीस असतो कटोरीचा ते मेजरमेंट ठेवून कटिंग करणार आहोत. आता हा सिंगल पीस आहे आणि आपल्याला कटोरी दोन दोन पाहिजे. सेपरेट सेपरेट कट करून आपण कटोरीचा blouse piece main blouse piece वरती कटिंग करून घेऊया. आता आपण कटोरीचं माप कट करून घेऊया. अस्तरला ब्लाऊज पीस वर ठेवून आपण कट कट करूया. ब्लाऊज पीस आपण फोल्ड केलेला आहे म्हणून आपल्या आता दोन कटोरी एकदम कट होती, आपल्याला सेपरेट सेपरेट कटोरी कट करावी लागणार नाही. आता आपण हा फ्रंटला जो डिझाईन येणार आहे ती आधी कट करून घेऊया. थोडं थोडं मार्जिन ठेवून ही डिझाईन कट करून घेऊया. तर राहिलेले ब्लाऊज पीस वरती योगपट्टी आणि हा पार्ट कट करून आपण कटिंग करणार आहोत. अशा प्रकारे चार अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत.
आता आपण टक्स टाकायला शिकणार आहोत कटोरीवरती. प्रथम मी तुम्हाला अस्तरवर कटिंग टक्स टाकून दाखवते. कटोरीला नेहमी क्रॉस करायचं, असं पाव इंच इथून सोडून द्यायचं आणि रुंदीला दीड इंच इंचावरती मार्किंग करायचं आणि उंचीला अडीच इंचावरती मार्किंग करायचं आणि इथून ही अशी क्रॉस रेष टाकायची आणि इथे नॉच टाईप नॉच नॉच करायचे, म्हणजे दोन्ही कटोरीवरती सेम होईल. तर हे या साईडने पण असं ड्रॉइंग करून घ्यायचं आणि शिलाई ह्या ड्रॉइंग वरती करायची. सेम याच पद्धतीने अस्तर जॉईन झाल्यानंतर मग याच्यावरती पण मेन ब्लाऊज पीस वरती पण टक्स टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने टक्स टाकले जातात. अशा प्रकारे आपलं ब्लाऊज पीस वरचं मेजरमेंट कट करून झालेलं आहे.